नमस्कार, मी आहे राजेंद्र झेंडे आणि तुम्ही पाहत आहात Thet Varta channel. आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या दिवसावर, 26 जानेवारी, भारताचा प्रजासत्ताक दिन. हा दिवस फक्त झेंडे फडकवण्याचा, परेड पाहण्याचा किंवा सुट्टीचा नाही, तर हा दिवस आहे भारतीय संविधानाच्या विजयाचा आणि सामान्य माणसाच्या अधिकारांचा. आपल्यापैकी अनेकांना प्रश्न पडतो, स्वातंत्र्य 15 ऑगस्टला मिळालं, मग प्रजासत्ताक दिन 26 जानेवारीलाच का? याचं उत्तर इतिहासात दडलेलं आहे. 26 जानेवारी 1930 या दिवशी भारताने पूर्ण स्वराज्याचा ठराव मंजूर केला. ब्रिटिश सत्तेपासून पूर्ण स्वातंत्र्य मिळवण्याची शपथ भारतीयांनी घेतली. त्यामुळे जेव्हा भारतीयांचं संविधान तयार झालं तेव्हा या ऐतिहासिक दिवसालाच 26 जानेवारी 1950 रोजी संविधान लागू करण्यात आलं. हा केवळ योगायोग नव्हता, तर स्वाभिमानाचा आणि संघर्षाचा सन्मान होता. प्रजासत्ताक म्हणजे नेमकं काय? ज्या देशात राजा नाही, सम्राट नाही, कुठलीही वंश परंपरागत सत्ता नाही, जिथे सत्ता जनतेकडे असते आणि जनतेने निवडलेले प्रतिनिधी देश चालवतात, तो देश म्हणजे प्रजासत्ताक. भारताने 26 जानेवारी 1950 रोजी हे स्पष्ट केलं की हा देश कुणा एका व्यक्तीचा नाही, तर संपूर्ण भारतीयांचा आहे. प्रजासत्ताक दिन म्हणजे संविधान दिन नव्हे, पण संविधान लागू झाल्याचा ऐतिहासिक दिवस. भारतीय संविधान जगातील सर्वात मोठं लिखित संविधान, सामाजिक, आर्थिक, राजकीय न्यायाचा पाया. संविधानाने आपल्याला दिले मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य, समानता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय. डॉ बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे शिल्पकार. त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं, संविधान कितीही चांगलं असलं, ते अंमलात आणणारे लोक वाईट असतील तर ते अपयशी ठरेल.
म्हणजेच प्रजासत्ताक टिकवायचं असेल तर फक्त संविधान नव्हे, तर संविधाननिष्ठ नागरिक हवेत. 26 जानेवारीला आपण दिल्लीची भव्य परेड पाहतो, पण ही परेड फक्त शस्त्र सामग्री दाखवण्यासाठी नसते. ती दाखवते भारताची संघराज्य व्यवस्था, विविध राज्यांची संस्कृती, देशाची एकता आणि विविधता, देशाचे शौर्य आणि शिस्त. ही परेड सांगते, भारत शक्तीपेक्षा मूल्यांवर उभा आहे. आज एक गंभीर प्रश्न विचारायला हवा. मतदान विकलं जात आहे का? जात, धर्म, पैसा पाहून निर्णय होतोय का? संविधान समजून घेतलं जात आहे का? जर याचं उत्तर नाही असेल तर प्रजासत्ताक फक्त कागदावर उरते. प्रजासत्ताक दिन म्हणजे प्रश्न विचारण्याचा दिवस आहे, सत्तेला जाब विचारण्याचा दिवस आहे. प्रजासत्ताक टिकवायचं असेल तर मतदान निष्ठेने करा, संविधान वाचा, समजून घ्या, अन्यायाविरुद्ध आवाज उठवा, जात धर्माच्या पलीकडे जाऊन विचार करा, लोकशाही मजबूत करा. प्रजासत्ताक दिन म्हणजे केवळ साजरा करण्याचा दिवस नाही, तर स्वीकारलेली जबाबदारी आहे. 26 जानेवारी हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की आपण गुलाम नव्हे, नागरिक आहोत. आपण प्रजा नव्हे, सत्ता आहोत. आपण भीक मागणारे नाही, अधिकार धारक आहोत. चला, या प्रजासत्ताक दिनी संविधानाची निष्ठा राखण्याची शपथ घेऊया. जय भारत, जय संविधान.